नवीन शेळीपालन ज्याला सुरू करायचं आहे त्यांनी सुरुवात कोणत्या पद्धतीनं करावी याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. तर नमस्कार, मी अर्जुन नाईक, प्रयोगशील शेतकरी माळी मामा या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे आणि आपला ईश्वरी गोट फार्म आहे. तर आता माझंही 2 वर्ष कंप्लीट झाले, 2 ते 3 वर्ष, 2.5 वर्ष कंप्लीट झाले शेळीपालनामध्ये. तर त्याच्यात मला भरपूर अनुभव आले, तर ते अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर शेळीपालन करताना सुरुवात कोणत्या ऋतूमध्ये करावी, कोणत्या शेळ्यांपासून करावी किंवा किती शेळ्यांपासून करावी याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत आज. तर पहिला प्रश्न असा आहे की शेळीपालन करताना जे नवीन शेळीपालक आहेत, ज्याला कुठलाही अनुभव नाही आहे, असे जे शेळीपालक आहेत त्यांनी शक्यतो दिवाळीच्या नंतर शेळीपालन करावं किंवा दिवाळीच्या झाल्याच्या नंतर शेळीपालन करावं. त्याचं कारण असं आहे, दिवाळी झाल्यानंतरच का? कारण काय होतं, पावसाळ्यामध्ये शेळ्यांना शक्यतो जास्त आजार असतात, आजारी पडतात आणि खायला शक्यतो मिळत नाही. आणि जर तुम्ही पावसाळ्यामध्ये शेळ्या घेताल तर तुमच्याकडं चारा अवेलेबल त्या क्वालिटीचा नसेल, जेणेकरून पावसाळ्यात चारण्यासाठी जी चारा, सुका चारा असेल किंवा मुरघास असेल, अन्य चारा जे नियोजन असतंय शेळीपालनामधले, ते तुमच्याकडं पावसाळ्यामध्ये नसेल. सुका चारा तुम्हाला पावसाळ्यामध्ये मिळणार नाही. वल्ला चारा तुम्हाला भरपूर मिळेल, पण वल्ला चारा शेळ्या पावसाळ्यामध्ये खात नाहीत, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. का खात नाहीत? तर कारण सारखा वल्ला चारा असतो, त्याच्यावर पाऊस आणि सारखं दय पडलं असतं. कारण कधी कधी 4-4 दिवस पाऊस लागून राहतो. पाऊस लागून राहिल्याच्या नंतर काय होतं, शेळ्या त्याला खात नाहीत. हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे शेळ्यांचा, कारण त्यांना जितकं कोरडं चारा खायला असेल, सुकं असेल, तेवढं ते आवडीनं खातात. त्याच्यामुळं पावसाळ्यामध्ये शेळीपालन करणं पहिला प्रश्न म्हणजे पहिला मुद्दा असा आहे की पावसाळ्यामध्ये शेळीपालन करणं एकदम चुकीचं आहे, सुरुवात का ज्याला नवीन सुरुवात करायची आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे, उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही शेळीपालन कराल, उन्हाळ्यामध्ये ठीक आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल असतात, पण उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही शेळीपालन नवीन करायला जाल त्यावेळेस उन्हाळ्यामध्ये शेळ्यांची क्वालिटी छान असते आणि घेणारे भरपूर असतात. त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये शेळ्यांचे दर तितक्याच क्वालिटीने म्हणजे वाढलेले असतात. बऱ्यापैकी शेळ्यांची महागाई उन्हाळ्यामध्ये जास्त असते. त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये बी आपण शक्य होईल तेवढं म्हणजे शेळीपालनाला करायला हरकत नाही, पण पैसा थोडा आपला जास्त जातो.
बाकीच्या अडचणीमध्ये आपल्याला काही अडचणी येत नाहीत. म्हणजे कसं चाऱ्यामध्ये चारा बी तुम्ही अवेलेबल उन्हाळ्यामध्ये करू शकता. सुका चारा उन्हाळ्यामध्ये मिळतो आणि पाणी असेल तर वाळलेला चारा पण मिळतो आणि वल्ला चारा पण मिळतो पाणी असल्याच्या नंतर. आणि वल्ला चारा आपण जर शेळ्यांना टाकला उन्हाळ्यामध्ये, तुम्ही जितका वल्ला चारा घालतात किंवा 50% जर जास्त तुम्ही जरी वल्ला चारा घातला उन्हाळ्यामध्ये तर शेळ्यांसाठी किंवा अन्य जनावरांसाठी ठीक आहे, ते चांगलं आहे. त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये तुम्ही करू शकता, पण तुमचे दोन पैसे जास्त जातील. आणि दुसरी गोष्ट, <clears throat> दिवाळीमध्ये शेळीपालन करणं अतिशय उत्तम आहे. कारण कसं होतं, पावसाळ्यामध्ये शेळ्यांचे आजार जे असतात ते मॅनेज झालेले असतात, त्या आजारातून किंवा त्या वातावरणातून ते बाहेर निघलेले असतात. त्याच्यामुळे नंतर त्या टायमिंगमध्ये शेळ्यांची थोडी मार्जिन किंमत बी कमी असते, मध्यम असते. आणि दिवाळीच्या नंतर तुम्हाला दोन्ही चारा मिळायला सुरुवात होते, सुका बी चारा मिळायला सुरुवात होते आणि वल्लाही चारा शेळ्या खातात. त्याच्यामुळे नवीन जे शेळी पालक आहेत त्यांनी शक्य होईल तेवढं दिवाळीमध्ये शेळीपालन सुरू करावं. आता दुसरा मुद्दा महत्त्वाचा असा आहे की शेळीपालन सुरू करताना शेळ्यांची कोणती जात निवडावी. तर बऱ्यापैकी प्रश्न असा असतो की आता जे नवीन शेळी पालक आहेत त्यांना माहीत नसतं की बाबा शेळ्यांना सुरुवातीला आजार कोणते येतात, पिल्लांची म्हणजे ग्रोथ कशी म्हणजे पिल्लांचं वजन कशी वाढवायची. आता हे बरेच असे प्रश्न असतात त्याच्यामध्ये की तुम्ही त्याच्यात तुम्हाला त्याचे उत्तर माहीत नसतात. त्याच्यामुळं शक्य होईल तेवढं तुम्ही स्थानिक शेळ्यांपासून सुरुवात करायची. जसं की उस्मानाबादी असेल, गावरान असेल, ह्या शेळ्या स्थानिक आहेत आणि स्थानिक वातावरणामध्ये दम धरतात आणि त्यांना शक्य होईल तेवढं आजारी पडण्याची शक्यता कमी असते. त्याच्यामुळं आता बरेच लोक डायरेक्टली घेताना काय करते, बिटल घेणार किंवा अन्य जी जाती आहेत टॉप लेवलच्या त्या जाती घेण्याचा प्रयत्न करतात आणि डायरेक्ट घेतल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यातून काहीच अनुभव नसतात. आणि ह्या ज्या शेळ्या आहेत, बिटल असेल किंवा अन्य ज्या नामांकित जी प्रजाती आहेत त्या कॉस्टलीमध्ये म्हणजे किमती जास्त असल्यामुळं तुम्ही ते महागाईच्या शेळ्या ज्यावेळेस घेताल आणि जर चुकून तुमच्याकडनं तर सांभाळण्यात असू द्या किंवा अन्य काही कारणास्तव तुम्हाला जर त्याच्यात अडचणी आल्या तर तुम्हाला लॉस जास्त होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं आपल्या गावरान शेळ्या असतील किंवा उस्मानाबादीची शेळी असेल त्यांची किंमत आपल्या बाजारामध्ये सामान्य शेतकऱ्याला किंवा नवीन शेळी पालकाला परवडेबल अशी असते. त्याच्यातून तुम्ही अनुभव घेऊ शकता आणि अनुभव घेतल्याच्या नंतर मग त्याच्यात तुम्ही क्रॉस ब्रीड आणू शकता किंवा एक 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 तुम्ही त्याच्यामध्ये जी तुम्हाला जी आवडेल आपण म्हणतो ते जी कोणती शेळीची जात आहे जी तुम्हाला जास्त प्रिय वाटते, म्हणजे सांभाळायला ठीक वाटते, दोन पैसे त्यातून मिळतील असे वाटेल, ती तुम्ही एक एक जमा करू शकता. कोणतंही शेळीपालन करताना अनुभव नसताना तुम्ही डायरेक्टली 10, 15, 20 अशा शेळ्या घेणं चुकीचं आहे. कारण तुम्ही ज्यावेळेस जास्त संख्येमध्ये शेळ्या घेताल त्यावेळेस तुम्हाला चांगल्या ब्रँडच्या शेळ्या मिळत नाहीत, चांगल्या दूध देणाऱ्या शेळ्या मिळत नाहीत. ज्यावेळेस तुम्ही एक एक शेळी जमा कराल त्यावेळेस तुम्हाला चांगल्या क्वालिटीची शेळी मिळते, चांगल्या शेतकऱ्याकडून मिळते. शेतकऱ्याकडून एक एक शेळी जमा केल्याच्या नंतर चांगल्या क्वालिटीची, चांगल्या दुधाची शेळी मिळते. ज्यावेळेस तुम्ही व्यापाऱ्याकडून घेताल किंवा आणखीन जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही शेळ्या जमा करताल त्यावेळेस तुम्हाला 10तून 2-3 शेळ्या खराब लागतात. अशा वेळेस तुम्ही सिंगल शेळी जितकं होईल तेवढं सिंगल शेळी घ्यायचा प्रयत्न करा, कारण सिंगल शेळी घेतल्याच्या नंतर तुम्हाला त्यातून अनुभव पाहायला मिळतो. आणि शक्य होईल तेवढं वेलेली शेळी किंवा गाभण शेळी घ्या. गाभण शेळीला थोडी कॉस्ट जास्त लागते आणि येलेली किंवा गाभण घ्या शक्य होईल तेवढं. कारण कसं तुम्ही सुरुवात करताना जर एक पाटीपासून कराल, नवीन एक पाट घेताल, पाटी म्हणजे लहान पिल्लापासून जर सुरुवात कराल तर तुम्हाला पैसे मिळण्यासाठी थोडा वेळ लागेल. मग तुम्ही कसं 1-2 वर्ष तुम्हाला ते त्याच्यातून पैसा मिळायला वेळ लागतो, पैसा मिळत नाही. त्यावेळेस मग माणूस डगमगायला सुरू होतो, यार आपण एवढे पैसे गुंतवले, आपल्याला पैसा मिळत नाही. कारण काय होतं, तुम्ही जर ज्यावेळेस पिल्लं घेताल, पिल्लाला परत लागण होण्यासाठी एक तुमच्याकडे 4-5 महिने लागणार, 3-4 महिने. तिथून पुढं त्याला येण्यासाठी 4-5 परत 4-5 महिने लागतात पिल्ले देण्यासाठी. ते 5 महिने, हे 5 महिने आणि नंतर पिल्ले विकायला येण्यासाठी 5 ते 6 महिने, जवळपास 15 ते 16 महिने तुम्हाला हातावरती पैसे येण्यासाठी वेळ लागतो. त्याच्यामुळं तुम्ही लहान पिल्लं शक्य होईल तेवढी घेऊ नका. आणि जसं गाभण शेळी असेल किंवा पिल्ले दिलेली शेळी असेल ती घेतल्याच्या नंतर थोडे 2 पैसे जास्त जातात, पण डायरेक्टली तुम्हाला शेळी जेवढ्या जेवढ्या किमतीची तुम्ही शेळी घेतलेली आहे तेवढ्या किमतीची परत तुम्हाला पिल्लं विकून तेवढी किंमत तुम्हाला हातावर येते आणि शेळी तुमच्या परत प्लसमध्ये राहते. अशा पद्धतीने ते शेळी घेतल्याच्या नंतर किंवा पिल्लाची शेळी घेतल्याच्या नंतर तुम्हाला परवडेबल राहतं. आणि सुरुवात करताना शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त 5 शेळ्यापासून 5 शेळ्यापर्यंत सुरुवात करावी. कारण कसं आहे, सुरुवातीला माणूस जोश जोशमध्ये 10, 15, 20 जमा करतो, पण सहज माणूस बोलून जातो की खायला त्याला काहीच लागत नाही, पण खायला भरपूर लागतं. तुम्ही असं कुणीही बसून सांगू शकतं की शेळ्या आता ते जनावर नाही तर त्या जनावर इतकं खायला लागत नाही, पण ती जात अशी सारखी खाणारी जात आहे. त्या शेळीची लहान लेकरासारखी भूक राहते. तुम्ही तर लहान लेकराला कसं थोडा थोडा वेळाने परत परत भूक लागते, तसं शेळीचंही काम तसंच आहे. लहान पोट आहे, परत परत तेवढंच खाणार, परत रोज करणार, परत भूक लागणार. त्याला कमीत कमी दिवसातून 4-5 वेळेस खायला लागतं. खातं ते जास्त लागत नाही, पण तुम्ही जशी सुरुवातीला क्वांटिटी वाढवाल, जास्त शेळ्या कराल तर तुम्हाला तितकाच सुरुवातीला चारा जास्त लागेल. आणि तुम्हाला जर अनुभव नसेल त्याच्यातला तर मग चाऱ्याचं नियोजन तुमचं बिघडून जाईल आणि मग शेळ्यांना खायला किंवा मिळणार नाही आणि त्याच्यातून मग शेळ्या खराब व्हायला सुरुवात होतील किंवा तुम्ही मग शेळ्या विकू शकता. त्याच्यामुळं चारा नियोजन करणं किंवा शेळ्याची क्वांटिटी व्यवस्थित लेवलमध्ये ठेवणं सुरुवातीला अनुभव येईपर्यंत हे गरजेचं आहे. तर शेळीपालन करताना ह्याच महत्त्वाच्या चुका सुरुवातीला करतात. शेड बांधणं मोठं, 10-20 शेळ्या एखाद्या आणणं हे चुकीचं आहे. तुम्हाला अनुभव नसेल तर तुम्ही थोड्या थोड्यातून सुरुवात करा. मार्केट बघा, तुमच्या मार्केटला काय विकतं ते बघा. शेळी विकते, मेंढी विकते, कोणत्या जातीची शेळी विकते ते चेक करा. कारण तुम्ही तुमच्या हौसानं दुसरं वेगळी जातीची शेळी ही कराल. आता सुरुवातीला मी सिरोही जातीची शेळी आणली होती माझ्या हौसानं, माझा अनुभव सांगतो स्वतःचा. सिरोही जातीची शेळ्या आणल्या आणि मार्केटला त्याला तेवढी किंमत नाही आहे. आज आपल्या मार्केटला मराठवाड्यामध्ये त्याला किंमत नाही आहे, बॉयलरसारखी किंमत आहे त्याची, तेवढी किंमत देत नाहीत व्यापारी त्याला, नको म्हणतात हा माल. जसं गावरान शेळीला जेवढी किंमत आहे, उस्मानाबादी शेळीला, काळ्या बोकडांना जेवढी किंमत आहे तेवढी सिरोही जातीच्या तांबड्या शेळ्यांना तेवढी आपल्याकडे किंमत नाही आहे. मग तुमच्या मार्केटला काय विकतं ते तुम्ही तयार करायला शिका, त्यावेळेस तुम्हाला तो व्यवसाय परवडेल. तर नवीन शेळीपालकाला हीच विनंती आहे, आधी अनुभव घ्या, थोड्यातून अनुभव घ्या आणि सुरुवात दिवाळीला करा. असे एक 2-4 शेळीपालनामध्ये असं काही एवढं अवघड नाही आहे, पण तितकं सोपं पण नाही आहे जितकं लोकं सांगतात की मला एवढ्या लाखाचा नफा झाला, तेवढ्या लाखाचा नफा झाला. नफा होतो, सगळं होतं, पण त्याच्यामागं मेहनत तेवढे, कष्ट तेवढे, तुम्हाला सारखं तिथं राहावं लागतं. 2 महिन्याची लहान पिल्लं करडं झाल्याच्यानंतर त्यांना तेवढ्या क्वालिटीचं सांभाळावं लागतं. त्यांना दिवसातून 3 वेळेस पाजावं लागतं, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी. आणि थोडे खायला लागल्याच्या नंतर त्यांना परत वल्ला चारा, वरती बांधणं, खुराक चारणं, म्हणजे ह्या क्वालिटी ह्या गोष्टी तुम्हाला सांभाळावं लागतात. त्यावेळेसच तुम्हाला ते पिल्लं 6 महिन्यामध्ये किंवा 7 महिन्यामध्ये विकायला येतात. ते विकल्याच्या नंतर तेवढ्या तुम्हाला पाहिजे तेवढा त्याचा मोबदला मिळू शकतो. तर बऱ्याच गोष्टी, बऱ्याच अडचणी आहेत. सुरुवात करताना अनुभव घ्या, जे जुने फार्म म्हणजे शेळीपालक आहेत, अनुभवी आहेत, त्यांच्याशी चर्चा करा, त्यांच्या फार्मला जाऊन भेट द्या. कारण जे आपण करायला जातो त्याच्यात आपण ट्राय करायला हरकत नाही म्हणू शकतो, पण डायरेक्टली चुकीचा बी ट्राय करणं चुकीचं आहे. कारण अनुभव नसताना जर तुम्ही डायरेक्टली कोणत्याही गोष्टी करताल तर 99 100मधून एक 10% लोक सक्सेस होतात, बाकीचे मग अडकतात, असं आपल्याला म्हणू शकतो. त्याच्यामुळं मी जे आत्ता सांगितलेले ते माझे स्वतःचे अनुभव होते, म्हणून मी तुम्हाला सगळ्यासोबत शेअर केले. तर शेळीपालन करताना ह्या बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ह्या लक्षात घेणं गरजेचे आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला, नवीन माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. तर परत या सर्वांचे धन्यवाद. राम राम.